अजितदादांना अखेरचा निरोप देणारे सगळे महाराष्ट्रवासीय माझ्यासोबत आहेत. काय आज अजितदादांच्या आठवणींना काय उजाळा द्याल ताई? काय उजाळा द्याल अजितदादांच्या? खूप वेळ झाला थांबलात बोलण्यासाठी. काय उजाळा द्याल आज अजितदादांच्या आठवणींना?
अजितदादांनी अजितदादाची कर्तबगारी बी भारी होती आणि त्यांनी समाजासाठी केलं पण आणि बारामती पण त्यांनी सुधरवली आणि त्यांच्या त्यांच्यासारखं कोणी करणार पण नाही आणि कोण होणार पण नाही आणि त्यांच्याच्यानी कोण त्यांच्यासारखं उभा राहणार पण नाही. कारण का
महिलांना महिलांना जसं उपमुख्यमंत्री दादा झाले तसं
आमच्या लाडक्या बहिणींसाठी खूप केलं दादांनी. गोरगरिबांना घरेही दिली, गोरगरिबांच्यासाठी शाळा काढली, गोरगरिबांना लाडक्या बहिणींच्या पैशाची योजना केली. दादांनी खूप काही केले बारामतीत.
दादा, तू काय आज आठवणींना उजाळा द्याल दादांच्या?
मी बारामती तालुक्यातल्या लाटे या गावातून येतो. दादांनी बारामती तालुक्याचा इतका इतका विकास केला की महाराष्ट्रातील जे दोनशे अठ्ठ्याऐंशी तालुका आहेत त्यामधील एक नंबरचा बारामती तालुका आमचा असेल. दादा आज आमच्यातून गेलेत, परंतु अजून असं विश्वास बसत नाही की दादा आमच्यात नाहीत. पण दादांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झाली ती कधीही भरून नाही येणारी पोकळी आहे. ती आमच्यासाठी इतकी मोठी उणीव आहे की त्यातून कधीही आम्ही त्या दुःखातून बाहेर पडू शकत नाही. इतकी पोकळी मोठी निर्माण झालेली आहे. आमचा तालुका आज अ, विकासापासून कितीतरी वर्ष मा पाच दहा पंधरा वर्ष आता मागे जाईल.
दादा खरं तर स्पष्ट बोलणारे एक व्यक्तिमत्व होतं, ते आपल्यातून निघून गेले. नेमकं काय आठवणींना उजाळा द्याल?
अजितदादा हे संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हेच तर देशाचं एक मोठं केंद्रस्थान होतं. आज राष्ट्रवादीसारखा पक्ष, नॅशनल पक्षासाठी दादांचं योगदान फार मोठं होतं. याच्यामध्ये बारामती तालुका असेल, त्यानंतर शेजारचाच कर्जत जामखेड असेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हाही असेल, तर या ठिकाणी जी काय भरभराटी प्रगती जी झालेली आहे केवळ आणि केवळ अजितदादांमुळे झालेली आहे. जे काय नवीन नवीन आयडिया डेव्हलप केलेत, नवीन नवीन रस्ते तयार झालेत, बिल्डिंगा झालेत, इमारती झालेत, रस्ते, विमानतळं, हे अतिशय दादांचं बारकाईने लक्ष असून ह्या अशा गोष्टी अनेक दादांनी तयार केलेल्या आहेत.
तुम्ही कुठून आलात? या या, अलीकडे या. तुम्ही कुठून आले?
पुण्यावरून आलो आहे. हो.
काय पुण्याचा पण दादांच्या माध्यमातून खूप विकास झालाय. नेमकं कोणकोणत्या आठवणींना उजाळा द्याल जेणेकरून त्यां त्या कामामध्ये दादांनी खास विशेष लक्ष घातलं आणि ते कामं केले?
आ, दादाने खरं तर म्हणलं तर ऊर्जामंत्री असताना खूप काही कामं केलेली आहेत. म्हणाल तसं ते कामं केलेत. परत दादांचं योगदान ते परत येणार नाही असलं ते हे झालेले आहेत.
तुम्ही कुठून आले दादा? या इकडे अलीकडे या. तुम्ही कुठून आले? पुण्यावरून. काय आठवणींना उजाळा द्याल दादांच्या?
मी आदरणीय दादांचा अ, चाहता आहे, प्रेमी. दादांबद्दल सांगायचं म्हणलं तर इतका अभ्यासू नेता या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये कित्येक तरी वर्षानंतर तयार होतो आणि दादांसारखं नियोजन अ, म्हणजे आता प्रशासनामध्ये असं कुठलाच नेता नाही. त्यांचं जर पुणे जिल्ह्याला ज्यावेळेस आपलं पाऊस लांबणीवर असला तर धरणामध्ये किती पाणी, शेतीला किती सोडायचं, शहराला किती सोडायचं आणि रस्ते कसे असले पाहिजे, निसर्गाबद्दल त्यांचं प्रेम. आणि आमचे दिवंगत ज्येष्ठ नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्या अंत्यविधीला दादा नागपूरवरनं हिवाळी अधिवेशन असतानाही दादा अंत्यविधीला आले आणि सच्चा माणूस आदरणीय दादांना मी माझ्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
धन्यवाद. खरं तर महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून आलेले हे दादावरती प्रेम करणारे हे सर्व महाराष्ट्रवासी आहेत आणि खरं तर प्रश्न उपस्थित करण्याच्या अगोदरच जे आहे ते प्रत्येकजण अ, अजितदादाबरोबर एक वेगवेगळे विचार, त्या दादा कसे होते या संदर्भात अ, आपल्या भावना ज्या आहेत ते व्यक्त करत असल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बारामती.
थोडं थोडं मागे सरका.